महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते तथा विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त युवा सेना शहर प्रमुख समर्थ दादा मोटे यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा व पूर्व परीक्षा नियोजनमध्ये नंबर आलेल्यांना बक्षीस वितरण झाले. तसेच प्रथम व द्वितीय क्रमांकास लॅपटॉप, तृतीय क्रमांकासाठी आयपॅड देण्यात आले व अन्य विद्यार्थ्यांना बक्षीस वाटण्यात आले व शैक्षणिक साहित्य देण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या हस्ते माननीय सागर सलगर यांची युवा सेना उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या अध्यक्षतेखाली तर जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, मनोज बाईजी शेजवाल, बालयोगी अविनाश महाराज, उमेश अण्णा गायकवाड, तुकाराम नाना मस्के, सोमेश क्षीरसागर, सुजित खुर्द, सुनील निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी शहर परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ महिलांनी व नागरिकांनी उपस्थित राहून एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बाळासाहेब सावंत, अनिल माळी, जयश्रीताई पवार, पूजाताई चव्हाण, मनीषाताई नलावडे, अनिताताई गवळी, अश्विनीताई भोसले यांच्यासह सर्व पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.